क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीनिमित्त फुले हा सिनेमा येणार होता आणि त्या फुले सिनेमामध्ये
The man with a mission, Jyotiba Phule.
तो लड़कियों को पढ़ा के तुम क्रांति लाओगे? अरे, क्रांति लाने का इतना ही शौक है तो देश के स्वतंत्रता संग्राम में जुड़ो.
अंग्रेजों की गुलामी तो सिर्फ 100 साल पुरानी है. मैं जिस गुलामी से लोगों को स्वतंत्र करना चाहता हूं, वो 3000 साल पुरानी.
महात्मा ज्योतिबा फुलेंनी केलेले कामं आणि त्यांच्यावरती झालेला अत्याचार ह्याच्यावरती मोठा मोठा पिक्चर होता. त्या पिक्चरला काही भट ब्राह्मणांनी म्हणजे ब्राह्मण महासभांनी विरोध केला आणि त्यांच्या जयंती दिवशी येणाऱ्या चित्रपटाला दुधामध्ये खडा टाकावा असं काम करून चित्रपट रोखवण्यात आलं आणि ते चित्रपट आता त्याची डेट पोस्टपोन करण्यात आली. त्याच्या पाठीमागचं कारण काय हे समजून घेण्याची गरज आहे. ह्या जागी जर महात्मा ज्योतिबा फुले मुसलमानांच्या विरोधामध्ये हाणामाऱ्या करणारे जर असते, जसं की छावा पिक्चर आला होता आपला, त्याच्यामध्ये मुसलमानांना मारतानाचं दाखवलं, पण तेच अण्णाजी दत्तो आणि त्यांच्या गँगला हत्तीच्या पायाखाली देताना दाखवलेलं नाही. सेम इथंही तेच परिस्थिती आहे. जे बहुजनांना सुधरवण्यासाठी बहुजन सुधारक जे लोक होते त्यांचे कार्य समोर येत असताना कुठं ना कुठं ह्या लोकांनी त्यावेळेस घाण केलेली होती, केलेली होती, केलेली होतीच. तर ती घाण दाखवायची ज्यावेळेस वेळ येते त्यावेळेस ह्या लोकांना घाम सुटतो आणि ह्यांचा इतिहास खूप उतळ आहे. सगळा भामटेगिरी आणि सगळ्या खोट्या इतिहासावरती ह्यांचं साम्राज्य चालू आहे ब्राह्मण महासभेचं.
जानवं आणि शेंडी आहे आणि हा बटू तिथे चिखलफेक म्हणा किंवा शेणफेक करत आहोत, तर समस्त ब्राह्मण समाजाच्या भावना याच्यामुळे दुखावल्या गेलेल्या आहेत, कारण जानवी आणि शेंडी ही आमच्या अस्मितेचा विषय आहे खरं तर. आणि अशा चित्रपटाच्या प्रसिद्धीसाठी अशी काही दृश्य वापरणं हे घृणास्पद आहे असं आम्हाला वाटतं.
तर ह्या लोकांना तो झोंबायला चालू झालं, फुले झोंबायला चालू झाले. मग त्या लोकांनी विरोध चालू केला आणि महाराष्ट्राचं सरकार, जसं सुप्रीम कोर्टानं सांगितलं होतं, नपुंसक सरकार आहे. ह्या सरकारला जर महाराष्ट्राची एवढीच काळजी असती तर हे सत्य गोष्टीवरती आधारित असलेलं फुले सिनेमा ह्या लोकांनी टॅक्स फ्री करून प्रत्येक गल्लीबोळामध्ये दाखवायला पाहिजे होतं. कारण त्या ह्या महाराष्ट्रामध्ये महात्मा ज्योतिबा फुलेंनी शिक्षणाची चळवळ चालू केली आणि त्याचा पहिला लाभ ब्राह्मण महासभाच्या लोकांनीच घेतलेला आहे ना, ब्राह्मणांच्या महिलांनी घेतल्या, ब्राह्मणांच्या लोकांनी घेतला. तरीसुद्धा ह्या लोकांचा विरोध आहे, कारण ते लोक बहुजनांना सुद्धा त्यांच्यासोबतच शिकवण्याचा प्रयत्न करत होते. आता ह्यांना छत्रपती हवेत, छत्रपती शिवाजी महाराज हवेत, ते अफजल खानला मारणारे. छत्रपती शिवाजी महाराज हे कृष्णा भास्कर कुलकर्णीला मारणारे नको आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाचा उपयोग हिंदू एक राजा म्हणून करण्याचा ह्यांचा सारखा डाव असतो, कारण ह्यांच्या पूर्ण 3000 वर्षाच्या कार्यकालमध्ये एकही यांचा हिरो नाही. यांचे हिरो आहे ते सावरकरसारखे चुकीचा इतिहास लिहिणारे, चुकीची स्वतःची वाहवाही करून घेणारे, त्याच्यानंतर नथुराम गोडसे, गोळवळकर असले लोक यांचे हिरोज आहेत. मग ते हिरोज मार्केटमध्ये विकले जात नाहीत, म्हणून बहुजनांच्या हिरोच्या पाठीमागे लपून हिंदू लोकांचा कट करणारे हे लोक. आज फुलेसारखा सिनेमा येतोय, ज्यावेळेस तुम्हाला छावा चित्रपट प्रदर्शित झाला, तुम्ही गल्लीबोळामध्ये दाखवलात, त्या पिक्चरला तुम्ही टॅक्स फ्री केलात आणि त्याच पद्धतीनं तुम्ही धार्मिक भावना भडकवलात आणि त्या औरंगजेबची कबर खोदायला गेलात. खूप चांगली गोष्ट आहे. एका बाजूनं तुम्ही ते दाखवलं, तर आत्ता फुलेसारखा सिनेमा आलेला आहे, शिक्षणाची चळवळ झाली, अस्पृश्यतेची चळवळ झाली, समानतेची चळवळ झाली आणि त्यातच ब्राह्मण महिलांना शिकवण्यात झालं. ब्राह्मण महिलांचे केशवपन, जे विधवा महिलांचे केस काढले जायचे ते त्याच्यावरती बंदी, ज्या विधवा महिला होती त्यांच्या पुनर्विवाहाचा विषय, हेच महात्मा फुलेंनी केलेला आहे ना. मग त्या महात्मा फुलेला आज तुमचा येण्यासाठी विरोध काय आहे? तुम्ही खरंच हिंदुत्ववादी सरकार आहात का? कारण ह्या व्यक्तींनी, ह्या ज्या महापुरुषांनी, ह्या महापुरुष दाम्पत्यांनी ह्या बहुजन समाजासाठी प्लस ब्राह्मण समाजासाठी सुद्धा काम केलेलं आहे ना. मग तुम्हाला एवढा का थरकाप सुटतो ज्यावेळेस फुले सिनेमा येतो? ही विचार करायची वेळ आलेली आहे. ह्यांना छावा चित्रपट चालतो, छावा चित्रपटामधील भरपूर जेवढ्या लढाया झाली त्या सगळ्या लढाया चालतात, पण त्याच्यासोबत कृष्णा दत्तक अण्णाजी दत्तोला हत्तीच्या पायाखाली देणारे छत्रपती शिवाजी महाराज चालत नाहीत. ह्यांना स्वतःच्या हातानं राज्याभिषेक करून घेणारे छत्रपती संभाजी महाराज चालत नाहीत. ह्यांना छत्रपती संभाजी महाराजांच्या बाजूनं 18 पगड जातीचे जे लोक होते, महार, मांग, चांभार, सुतार, लोहार, कुंभार, धनगर असे लोकांना घेऊन त्यांनी स्वराज्य स्थापन केलेलं होतं, ते ह्या लोकांना चालत नाही. मग आता एक मधला रस्ता जो आहे तो स्पष्ट दिसायला चालू होतो. ह्या लोकांना फक्त आणि फक्त मुस्लिम द्वेष करणारे बहुजनांचे हिरोज बनवायचा प्रयत्न करत आहेत आणि एकही बहुजनाचा हिरोज म्हणजे माझा अर्थ आपले महापुरुष, आपल्या कुठल्याही महापुरुषांनी कुठल्याही जातीचा धर्माचा द्वेष केलेला नाही, पण त्या सिच्युएशनमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या सिच्युएशनमध्ये विरोधक जेवढे मुसलमान होते तेवढ्याच ब्राह्मण मंडळीसुद्धा होते. छत्रपती शिवाजी महाराजांना राजा न म्हणणार ब्राह्मण मंडळी छत्रपती शिवाजी महाराज हारले पाहिजेत, मेले पाहिजेत म्हणून त्या जयसिंगच्यासाठी कोटी चंडी यज्ञ, बगळामुखी काहीतरी तो यज्ञ करणारे ब्राह्मण मंडळी होते. औरंगजेबच्या त्याच्या नवरत्नामध्ये सगळे सजेशन देणारे ब्राह्मण मंडळी होते. मग त्यावेळेससुद्धा सिच्युएशन जर क्रिएट करायची असेल, मुस्लिम एका बाजूला शत्रू होते तर दुसऱ्या बाजूला ब्राह्मण मंडळीसुद्धा, हे जे मनुवादी लोक आहेत ते सुद्धा दुश्मन होते. त्याच्यानंतर छत्रपती संभाजी महाराजांच्या बाबतीमध्ये सेम सिच्युएशन होती. छत्रपती संभाजी महाराजांनी स्वतःचे 2-3 ग्रंथ लिहिले, त्यांनी ग्रंथाचा अभ्यास केला, वेदाचा अभ्यास केला आणि त्यांनी स्वतःचं राज्याभिषेक स्वतः करून घेतला आणि त्यांनी त्यांच्या नवरत्नामध्ये बहुजन लोकांना सामील करायला चालू केले. तीच गोष्ट त्यांना खटकत होती, म्हणून त्यांचा कट करण्याचा प्रयत्न केला आणि ते एका ठिकाणी सापडले म्हणून अण्णाजी दत्तूला हत्तीच्या पायाखाली देण्यात आलं आणि अण्णाजी दत्तूला हत्तीच्या पायाखाली देण्यात आलं म्हणून गेल्या 350 वर्षापासून त्या राजाला बदनामीची आजपर्यंत झळ लागत आहे. त्याची बदनामी, छत्रपती संभाजी महाराजांची बदनामी आजपर्यंत केली जाते. एकमेव कारण आहे की अण्णाजी दत्तो म्हणजे ब्राह्मण त्यांच्या मंत्र्याला त्यांनी हत्तीच्या पायाखाली दिलेलं होतं. त्याच्यानंतर आज महात्मा फुले हे जर छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी वगैरे त्यांनी शोधून काढले, शिवाजी महाराजांची पहिली जयंती करणारे फुले, शिवाजी महाराजांना लोकांमध्ये घेऊन येणारे, मोठा एवढा पवाडा लिहिणारे ज्योतिबा फुले, शिक्षण सम्राट ज्योतिबा फुले, महिलांचे उद्गाते, महिला शिक्षणाचे उद्गाते फुले दाम्पत्य, हे एवढ्या सगळ्या मोठ्या पर्सनॅलिटीला किंवा त्यांच्या महानतेला दाखवताना ह्या लोकांना अक्षरशः थरकाप सुटतो. कारण इतिहासामध्ये ह्या लोकांनी फक्त आणि फक्त गद्दारी केलेली आहे आणि महात्मा फुलेंसोबत सुद्धा गद्दारी केली. हेच लोक सांगतात की भिडेनी वाडा दिला, भिडेनी वाडा दिला होता, परत काढून घेतला आणि त्याला बोली लावून, निलाव लावून त्यांनी तो वाडा परत विकत घेतला होता. फुकट नाही दिलेला त्या लोकांनी. कारण ह्याच ब्राह्मण मंडळींनी भिडेंना त्रास द्यायला चालू केला की तुम्ही वाडा का दिलात म्हणून. ही एवढी घाण यांच्यामध्ये भरलेली आहे. आता बहुजनांना समजून घ्यायची वेळ आलेली आहे की तुम्हाला कुठल्या बाजूला जायचं आहे. ज्यावेळेस फुले सिनेमा येतो त्यावेळेस त्याच्यावरती बंदी घातली जाते. ज्यावेळेस छावा सिनेमा येतो त्याच्यामध्ये मुसलमानांच्या विरोधामध्ये लढाई असताना ते गल्लीबोळामध्ये दाखवले जाते. चांगली गोष्ट आहे, मुसलमान त्यावेळेचे आपले शत्रू होतेच, पण त्यावेळेचे सगळ्यात मोठे शत्रू ब्राह्मणसुद्धा त्यांचे होते. कारण छत्रपती संभाजी महाराजांना पकडायची अवकात औरंगजेबच्यामध्ये नव्हती. ह्या फितुरांनीच त्यांना पकडून दिलेलं आहे. म्हणून आज स्वराज्याचे दोन छत्रपती ह्या लोकांनी गिळालेले आहेत. आणि तीच पेशवाई आली, त्याच्यामध्ये सांगितलेलं होतं की पेशवाई असते तर हातपाय तोडून टाकला असतो. निश्चितच तोडून टाकले असते, कारण पेशवाईमध्ये दलितावरती हे होणारे अन्याय होतेच. त्यांना गळ्यामध्ये मडके बांधून फिरावं लागायचं, त्यांना त्यांच्या पाठीमागं झाडाचे फांद्या लटकून फिरावं लागायचे, त्यांची सावली कोणावरती पडली नाही पाहिजे, त्यांचे पाऊल कोणावरती पडले नाही पाहिजे, ते थुकले नाही पाहिजे, कारण हे शूद्रांची त्यावेळेची हालत होती. म्हणूनच भीमा कोरेगाव झालेलं होतं. आणि अभिमानानं सांगायला काहीच हरकत नाही. आणि तुम्ही कितीही आज सत्तेत असाल म्हणून हे तुम्ही सिनेमावरचे निर्बंध आणत असाल किंवा सत्य दाखवण्यासाठी तुम्ही विरोध करत असाल, किती दिवस विरोध करणार आहात आणि किती दिवस सत्तेमध्ये राहणार? एक दिवस आम्ही सुद्धा सत्तेमध्ये येऊ, बहुजनांची सत्ता येईल आणि त्या दिवशी तुम्हाला नागडं करून दाखवू आम्ही या सरकारला आणि ह्या मनुवादी विचारसरणीला. कारण आमचे जे थोर पुरुष होते त्यांनी तुम्हाला त्यावेळेसही नागडं केलं होतं आणि येणारी त्यांचे जे वंशज आहेत तुम्हालाही पुढं नागडं करतील, लक्षात ठेवा.
हमारे उत्थान के लिए हम नए समाज की शुरुआत करेंगे, सत्यशोधक समाज.
सबसे बड़ा उद्देश्य रहेगा कि किसी को शूद्र नहीं, दलित कहा जाए.
हमारा देश एक भावुक देश है. यहाँ धर्म और जाति के नाम पर लोगों को लड़ाना बड़ा ही सरल है. ये भविष्य में भी होगा. बस क्रांति की इस ज्योत को जलाए रखना.